गड क्रमांक 6 वळतोय, सुटला. गड क्रमांक या मैदानातील 6 सुटला. 6 मध्ये 3 गाड्या पळतायत, तिघांच्या सुंदर अशी लढत चालू आहे.
त्यातला एक बाद झाला आणि पड्याल दोघात लढत चालू आली. आड्याल रॉक्या आणि भंगा आणि पड्याल वाघेरीकर. अतिशय सुंदर अशी दोघात लढत आड्याल रॉक्या आणि पड्याल वजीरमध्ये. अटीतटीची लढत झाली तर लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सुलतान फॅन्स क्लब बबलू भैया वाघेरी या गाडीचा एक नंबराला विजेता होईल गाडी मालकाचं, त्यावर ते बसलेला सलगर किंग परसूचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला अमित पिसाळ करवडी, करवडीकरांचा भिवघाट एक्सप्रेस या ठिकाणी वजीर पाहिला आणि वजीर बरोबर.